ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आज कौशल्य विकासचे उद्घाटन पार पडले. उल्हासनगरमधील अनेक महाविद्यालयात या योजनेचा लाभ विद्यार्थ्यांना होणार आहे. कौशल्य विकास या संकल्पनेचा अधिकाधिक लाभ राज्यातील युवक युवतींना व्हावा या दृष्टिकोनातून राज्यामधील नामांकित महाविद्यालयांमध्ये कौशल्य विकास केंद्र स्थापन करून महाविद्यालयीन युवक युवतींना रोजगारक्षम बनवण्याच्या दृष्टीने प्रमोद महाजन कौशल्य आणि उद्योजकता विकास अभियान योजनेच्या धर्तीवर राज्यातील 1000 निवडक महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. उल्हासनगरमधील RK Talreja CHM आणि SHM महाविद्यालयात सुरू होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन करण्यात आलंय. केंद्रांमधून मोफत कौशल्य विकास कोर्सेसचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या प्रसंगी आमदार कुमार आयलानी, अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, मुख्याध्यापिका मंजू पाठक लालवानी, गीता नायर, समाजसेविका ज्योती तायडे आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.